अंगणवाडी मदतनीस पदोन्नती केव्हा दिली जाते, प्रमोशन प्रक्रिया काय असते, पात्रता आणि किती वर्ष सेवा दिल्याने पदोन्नती दिली जाते, प्रमोशन दिले जाते, हे सविस्तर डिटेलमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण अंगणवाडी मदतनीस पदोन्नती प्रक्रिया काय असते आपल्याला स्टेप बाय स्टेप बघायचं आहे. अंगणवाडी मदतनीस पदाच्या पदोन्नती संदर्भात माहिती राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाच्या महिला व बालविकास विभागाच्या धोरणावर अवलंबून असते. सामान्यतः अंगणवाडी मदतनीस पदोन्नतीसाठी खालील गोष्टी विचारात घेतल्या जातात. आता कोणकोणते गोष्टी विचारात घेतल्या जातात आणि प्रमोशन प्रक्रिया काय असते आणि किती वर्ष सेवा दिल्याने प्रमोशन दिले जाते. पहिला मुद्दा आहे बघा, शैक्षणिक पात्रता. आता शैक्षणिक पात्रता, जर एखादी मदतनीस पुढील पदासाठी जसे की अंगणवाडी कार्यकर्ती अर्ज करू इच्छित असेल तर आवश्यक शैक्षणिक पात्रता पूर्ण असावी. दुसरा मुद्दा आहे, बहुतांश ठिकाणी किमान दहावी किंवा बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ही पात्रता असते शैक्षणिक पात्रता. अनुभव, मदतनीस म्हणून कामाचा अनुभव महत्त्वाचा मानला जातो. सामान्यतः पाच ते दहा वर्षाचा अनुभव असणे आवश्यक असतं. आता हे बघा, प्रत्येक राज्यामध्ये किंवा प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये वेगवेगळा नियम असतो. कसं को कोणत्या पद्धतीने प्रमोशन करायचं, किती वर्ष सेवा दिल्याने प्रमोशन करायचं, हे आपल्याला महिला व बालविकास विभाग त्या ठिकाणी ठरवलं जातं. तर काही ठिकाणी एक एक किंवा दोन वर्ष सेवा दिली असेल तर त्यांना पदोन्नती दिली जाते. आता काही ठिकाणी पदोन्नती दिली जात नाही, प्रमोशन दिले जात नाही. बघा, दहा वर्ष सेवा दिली असेल किंवा पंधरा वर्ष सेवा दिली असेल तरीसुद्धा त्यांना प्रमोशन दिले जात नाही. ते आपल्याला ते सुद्धा आपण डिटेलमध्ये बघायचं आहे. या ठिकाणी बघा, का जर पात्रता काय असेल मग पाच ते दहा वर्ष अनुभव अस असणे गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला त्या ठिकाणी प्रमोशन दिले जाणार आहे. आता मी जसं बोललो तुम्हाला डिपार्टमेंट वाईज असते. आता जसं डिस्ट्रिक्ट वाईज त्या त्या ठिकाणी पत्र काढलं असेल तर एक वर्ष किंवा दोन वर्ष सेवा दिली असेल तरीसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी प्रमोशन दिलं जातं. परंतु प्रमोशन देण्यापूर्वी काही ठिकाणी रिटायर झालं असेल किंवा काही ठिकाणी रिक्त जागा असेल तेव्हाच तुम्हाला त्या ठिकाणी प्रमोशन दिले जाणार आहे. आता प्र प्रशिक्षण काय असेल, विभागाद्वारे दिलेले कोणतेही आवश्यक प्रशिक्षण पूर्ण केले केलेले असणे गरजेचं आहे. तर हे जे प्रशिक्षण आहे विभागाद्वारे जे प्रशिक्षण दिले आहे ते केलेले विभागाद्वारे दिलेले कोणतेही आवश्यक प्रशिक्षण पूर्ण केलेले असणे गरजेचं आहे. चौथा मुद्दा आहे लेखी परीक्षा आणि मुलाखत. आता लेखी परीक्षा आणि मुलाखत तुम्हाला बघा काहींना वाटत असेल की लेखी परीक्षा आणि मुलाखत नसते, तर बघा काही ठिकाणी आका जसं डिपार्टमेंट वाईज असते, महिला बालविकास विभाग आता डिस्ट्रिक्ट वाईज त्या ठिकाणी जर जास्त ॲप्लिकेशन आले तर त्या ठिकाणी लेखी परीक्षासुद्धा घेतली जाते किंवा मुलाखतसुद्धा घेतली जाते. तर बघा या ठिकाणी आपल्याला चौथा मुद्द्यामध्ये काय म्हटलं आहे, काही राज्यामध्ये पद उन्नतीसाठी लेखी परीक्षा किंवा मुलाखत घेतली जाते. आता काही राज्यामध्ये ॲप्लिकेशन जर जास्त आले तर त्या ठिकाणी लेखी परीक्षासुद्धा घेतली जाते किंवा मुलाखत घेतली जाते, त्याच्या या पद्धतीने निवड केली जाते. जसं महाराष्ट्रामध्ये चौदा हजार प्लस वॅकन्सी निघाली होती मदतनीस, तर ते स्टे लावण्यात आले होते. त्या स्टेबद्दल पण आपण शेवटी बघू, शेवटी डिस्कस करू. पाचवा मुद्दा आहे रिक्त पदे. आता रिक्त पदे काय असेल, स्थानिक अंगणवाडी केंद्रामध्ये रिक्त जागा उपलब्ध असल्यास तर पदोन्नतीची शक्यता असते. जसं मी आत्ता बोललो जसं तुम्हाला सुरुवातीमध्ये. आता या ठिकाणी काय म्हटलं, रिक्त पदे स्थानिक अंगणवाडी केंद्रामध्ये रिक्त जागा उपलब्ध असल्यास तरच पद पदोन्नती शक्यता असते, म्हणजे पदोन्नती तुम्हाला तेव्हाच प्रमोशन मिळतं. आता जसं मी तुम्हाला बोललो की पाच ते दहा वर्षे किंवा वीस वर्षे तुम्ही सेवा दिली असेल आणि तुमचं तुम्ही मदतनीस म्हणूनच काम करत असाल आणि त्या ठिकाणी तुमचं प्रम प्रमोशन होत नसेल तर का होत नाही, तर बघा त्या ठिकाणी जागा रिक्त नसेल किंवा कोणी रिटायर झालं नसेल त्याच्यामुळे तुमचं प्रमोशन होणार नाही. त्या ठिकाणी जागा रिक्त झाल्यानंतरच तुमचं त्या ठिकाणी प्रमोशन होऊ शकते. सहावा मुद्दा आहे बघा आरक्षण धोरण. अनुसूचित जाती जमाती इतर मागासवर्गीय महिला इत्यादींना आरक्षण धोरणाचा लाभ मिळू शकतो. सातवा मुद्दा आहे मूल्यांकन प्रक्रिया. आता मूल्यांकन प्रक्रिया काय असते, कामगिरीचे मूल्यांकन उदाहरणार्थ पर उपस्थिती, कर्तव्याचे पालन, केंद्रातील कामाचा दर्जा विचारात घेतले जाते. तर मूल्यांकन प्रक्रिया ही असते, कामा कामा कामगिरीचे मूल्यांकन केले जाते, उदाहरणार्थ उपस्थिती, कर्तव्याचे पालन, केंद्रातील कामाचा दर्जा हे सर्व विचार केले जातात. पदोन्नती प्रक्रियेसाठी काय करावे?
पदोन्नती प्रक्रियेसाठी काय करावे? पहिला मुद्दा आहे, स्थानिक बालविकास प्रकल्प अधिकारी सी डी पी ओ किंवा जिल्हा महिला व बालविकास कार्यालयात संपर्क साधा. म संपर्क साधायचं तुम्हाला सी डी पी ओ ऑफिसला, जिल्हा महिला बालविकास विभाग कार्यालयाला संपर्क साधाय साधायचं आहे. दुसरा मुद्दा आहे, तुमच्या अनुभवाचे प्रमाणपत्र, शैक्षणिक पा पात्रतेची कागदपत्रे आणि प्र प्रशिक्षणाशी संबंधित सर्व माहिती द्यायची आहे. तिसरा मुद्दा आहे, रिक्त जागाबाबत आणि अर्ज प्रक्रियेबाबत अधिकृत सूचना मिळाव्या. आता पात्रता काय, आपण जसं पाहिलं पात्रता काय काय असेल, दहावी बारावी पास आऊट पास असेल तर तुम्ही या जागेसाठी पात्र असाल. तर बघा, अंगणवाडी कार्यकर्तीच्या पदासाठी किमान दहावी उत्तीर्ण, एस एस सी उत्तीर्ण असणे आवश्यक असते. दुसरा मुद्दा, काही राज्यामध्ये बारावी एच एस सी उत्तीर्ण व्यक्तींनाहीच प्राधान्य दिले जाते. तर बघा, काही वेगवेगळ्या स्टेटमध्ये वेगवेगळे नियम असतो आणि काही राज्यामध्ये बारावी पास असेल तेव्हाच त्यांना प्रमोशनचं प्राधान्य दिले जातात. मूलभूत साक्षरता अस असलेल्यांनाही मदतीसाठी कधीकधी विचार विचारले जाते. अनुभव जसं पाहिलं आपण, आता पाच ते दहा वर्षाचा अनुभव असेल तेव्हाच तुम्हाला पदोन्नती त्या ठिकाणी दिली जाते. तर पाच काही मी जसं बोललो डिस डिस्ट्रिक्ट वाईज असते, त्या ठिकाणी पत्र काढले असेल, एक वर्ष झालं असेल आणि जागा रिक्त असेल तरच तुम्हाला त्या ठिकाणी प्रमोशन दिले जाऊ शकतं सेविकामध्ये. आता या ठिकाणी बघा, पाच ते दहा वर्ष असं म्हटलं आहे तर बघा जागा रिक्त असेल तेव्हाच त्या ठिकाणी तुम्हाला प्रमोशन देऊ दिले जाऊ शकतं. एक किंवा दोन वर्ष झालं असेल तेव्हाच तुम्हाला देऊ श देऊ त्या ठिकाणी प्रमोशन सेविकामध्ये तुमचं प्रमोशन केलं जाईल. किंवा तुमचं पाच किंवा दहा वर्ष कंप्लीट झालं असेल आणि नवीन अंगणवाडी आले असेल, त्या ठिकाणी जागा रिक्त असेल तेव्हा तुम्हाला सेविका म्हणून प्रमोशन दिले जाणार. आता तिसरा मुद्दा, वयाची अट. आता वयाची अट काय असेल? पदोन्नतीसाठी ठराविक व वयोमर्यादा असते. सर्वसाधारण वयोमर्यादा म्हणजे अठरा ते पंचेचाळीस वर्ष दरम्यान असते. आता बघा, सर्वसाधारण वयोमर्यादा वयोमर्यादासुद्धा या ठिकाणी देण्यात आलं, अठरा ते पंचेचाळीस वर्ष याच्या याच दरम्यान असेल तुमचं वय तेव्हाच तुमचं त्या ठिकाणी सेविका म्हणून प्रमोशन होते. दुसरा मुद्दा, आरक्षित प्रवर्गासाठी S C S T O B C वयोमर्यादित शिथिलता दिली जाते. आता कामगिरी मूल्यांकन, कामगिरी मूल्यांकन काय असेल? मदतनीस म्हणून काम करताना नियमित उपस्थिती, चांगली कामगिरी आणि शिस्तबद्ध वर्तन यावरच भर दिला जातो. प्रशिक्षण, पाचवा मुद्दा पाहिला आपण, अंगणवाडी कार्यकर्त्याच्या पदासाठी आवश्यक असणारे प्रशिक्षण पूर्ण केलेले असणे गरजेचं आहे. उदाहरणार्थ I C D S प्रशिक्षण.
स्थानिक स्थानिक मुद्दा आहे बघा, उमेदवार उमेदवार त्या गावातील क्षेत्रातील रहिवासी असणे गरजेचं आहे, कारण अंगणवाडी सेवा स्थानिक स्तरावर दिली जाते. इतर प्रात पात्रता काय असेल? उमेद उमेदवाराने कोणतेही गंभीर शिस्तभंगाचे प्रकरण नसावे. दुसरा मुद्दा, अंगणवाडी केंद्रातील मुलासोबत चांगले संवाद कौशल्य असणे आवश्यकता आहे. विशिष्ट पात्रतेबद्दल माहितीसाठी स्थानिक बालविकास प्रकल्प अधिकारी सी डी पी ओ किंवा जिल्हा महिला बालविकास कार्यालयाशी संपर्क साधायचा. तुम्हाला जर आणखी माहिती हवी असेल तर तुम्हाला सी डी पी ओ किंवा महिला बालविकास विभाग प्रकल्प अधिकारीशी संपर्क साधायचा आहे. आणि किती वर्ष, जसं मी बोललो, पाच ते दहा वर्ष सेवा दिली असेल तरच तुम्ही त्या ठिकाणी पात्र असाल. आता हे बघा, या ठिकाणी स्पेशल मुद्दा मी या ठिकाणी टाईप करून ठेवले. तर बघा, किती वर्ष सेवा अंगणवाडी मदतनीस पदोन्नतीसाठी सेवेच्या कालावधी राज्य सरकारच्या नियमावर अवलंबून असते. सामान्यतः पाच ते दहा वर्ष सेवा आवश्यकता असते. राज्यनिहाय से सेवेच्या अटी या ठिकाणी देण्यात आले. बघा, कोणकोणत्या राज्यामध्ये किती वर्ष सेवा दिल्यानंतर प्रमोशन दिले जाते. तर बघा, राज्यनिहाय सेवेच्या अटी महाराष्ट्र दिले. बघा, महाराष्ट्रामध्ये साधारणतः दहा वर्ष सेवा पूर्ण झाल्यावर पदोन्नतीसाठी अर्ज करता येतो. दुसरा मुद्दा आहे कर्नाटक राज्याचा आहे, पाच ते आठ वर्ष सेवा आवश्यकता असते तेव्हाच त्या ठिकाणी प्रमोशन दिलं जातं सेविकेमध्ये. तिसरा मुद्दा उत्तर प्रदेश, किमान पाच वर्ष सेवा पूर्ण करणे गरजेचं आहे तेव्हाच त्या ठिकाणी प्रमोशन होतो. चौथा मुद्दा आहे तामिळनाडू आणि केरळ, या ठिकाणी सहा ते आठ वर्ष सेवा मागे सेवा दिली गेली असेल तेव्हाच त्या ठिकाणी प्रमोशनसाठी अर्ज करता येते. इतर महत्त्वाचे मुद्दे आहे बघा, सेवा दरम्या सेवा दरम्यानची कामगिरी, उदाहरणार्थ नियमित उपस्थिती, केंद्रातील कामात सहभाग महत्त्वाची ठरते. रिक्त पदे उपलब्ध असल्यास पदोन्नतीची प्रक्रिया पुढे जाऊ शकते. राज्याच्या संबंधित विभागाकडून सी डी पी ओ कार्यालय अचूक नियम व आवश्यक सेवा कालावधी माहिती घ्यावी. आता प्रमोशन प्रक्रिया काय असेल तर बघा, प्रमोशन प्रक्रिया आपण बघू या ठिकाणी. अंगणवाडी मदतनीसचे पदोन्नती प्रक्रिया सामान्यतः राज्य सरकारच्या महिला व बालविकास विभागाच्या मार्गदर्शक तत्वानुसार राबवली जाते. ही प्रक्रिया निश्चित पद्धतीने केली जाते, ज्यामध्ये खालील टप्पे समाविष्ट असतात. आता कोणकोणते टप्पे समाविष्ट आहेत? रिक्त पदाची जाहिरात.
जिल्हा म जिल्हा महिला व बालविकास विभाग किंवा स्थानिक बालविकास प्रकल्प अधिकारी सी डी पी अंगणवाडी कार्यकर्ते पदासाठी रिक्त जागेची घोषणा करतात. दुसरं आहे पात्र मदतनीस मदतनीस अर्ज करण्यास सांगितले जाते. जो पात्र असेल महिला मदतनीस पात्र असेल त्याच महिलेला अर्ज करण्यास सांगितले जाते. पात्रता तपासणी, अर्जदारांना आवश्यक ते शैक्षणिक पात्रता, सेवा कालावधी आणि प्रशिक्षण पूर्ण केले असणे आवश्यक आहे. मागील सेवेत नियमित उपस्थिती व चांगली कामगिरी झाली आहे का हे तपासले जाते. आता लेखी परीक्षा म्हणजे रिटन टेस्ट. मी जसं बोललो तुम्हाला, ज्या ठिकाणी जास्त लोकसंख्या असेल किंवा जास्त मदतनीसने अप्लाय केले असेल ॲप्लिकेशन, तर त्या ठिकाणी लेखी परीक्षा घेऊ घेतली जाते किंवा इंटरव्ह्यू असं इंटरव्ह्यूद्वारे सिलेक्शन केलं जातं. तर या ठिकाणी बघा, काही राज्यामध्ये लेखी परीक्षा घेतली जाते. परीक्षेत सामान्य ज्ञान, अंगणवाडी कार्यक्रमाशी संबंधित प्रश्न आणि मूलभूत गणित विचारले जातात. चौथा मुद्दा आहे मुलाखत. तर मुलाखत काय असेल बघा, लेखी परीक्षेनंतर पात्र उमेदवारांची मुलाखत घेतली जाते. बघा, लेखी परीक्षेनंतर पात्र उमेदवारांची मुलाखत घेतली जाते, म्हणजे तुम्ही जर पात्र ठरला असेल त्या ठिकाणी तर तुमची मुलाखत घेतली जाईल. मुलाखतीत उमेदवारांच्या कामाचा अनुभव, अंगणवाडी योज योजनाची माहिती आणि समस्या सोडवण्याच्या कौशल्यांचे मूल्यांकन केले जाते. आणि पाचवा मुद्दा कामगिरी मूल्यांकन. कामगिरी मूल्यांकन मदतनीस म्हणून केलेल्या कामाचा आढावा घेतला जातो, जसे उपस्थिती, मुलांशी संवाद, स्वच्छता आणि केंद्र व्यवस्थापन. आणि अंतम अंतिम निवड कशी केली जाते? अंतिम निवड आहे फायनल सिलेक्शन. अर्जाच्या लेखी परीक्षा, मुलाखत आणि कामगिरीच्या आधारे गुणांकन केले जाते. दुसरा मुद्दा, उच्च गुण मिळवणाऱ्या मदतनीस यांना पदोन्नती दिली जाते, म्हणजे सेविकामध्ये त्यांचं प्रमोशन होते. आता प्रशिक्षण, सातवा मुद्दा प्रशिक्षण म्हणजे ट्रेनिंग. पदोन्नती मिळाल्यानंतर उमेदवारांना अंगणवाडी कार्यकर्त्याचे विशेष प्रशिक्षण दिले जाते. हे प्रशिक्षण बालपोषण, शिक्षण व आरोग्य सेवावर आधारित असते. ऑर्डर आणि नियुक्ती. ऑर्डर ऑर्डर आणि नियुक्ती कशी दिली जाते बघा. ऑर्डर आणि नियुक्ती, निवड झाल्यानंतर अधिकृत पदोन्नती पदोन्नती आदेश जारी होतो. उमेदवाराला नवीन जबाबदाऱ्या देऊन केंद्रावर नियुक्ती केली जाते. महत्त्वाचे मुद्दे म्हणजे ही प्रक्रिया सरकारच्या मार्गदर्शक तत्वानुसार आणि रिक्त जागावर अवलंबून असते. प्रक्रिया पारदर्शक ठेवण्यासाठी गुणा गुणावर आधारित निवड केली जाते. काही राज्यामध्ये तक्रार निवारणासाठी स्वतंत्र समिती असते. बघा, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. अशीच नवनवीन अंगणवाडीबद्दल आणि भरतीबद्दल आणि कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामबद्दल किंवा कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं जाहिरातबद्दल किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तेही मी या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.